श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक अठरा मे. श्रीराम जय राम जय जय राम. वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर ठेवावी.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक अठरा मे. श्रीराम जय राम जय जय राम. वृत्ती भगवंताच्या ठिकाणी स्थिर ठेवावी. माझा देह परमार्थाच्या आड येतो हे म्हणणे खरे नाही. तो मदत करतो किंवा आड येतो या दोन्हीत विशेष तथ्य मानू नये. माझी वृत्ती कुठे गुंतते हे पाहावे. भगवत भजनात दिवस घालवावा असे वाटू लागले, पण संगत मिळाली खेळ खेळणाऱ्याची, तेव्हा त्याचे मन कशाला मोडा असे म्हणून खेळू लागला. भगवंताच्या स्मरणात राहण्याच्या वृत्तीपासून ढळू लागला तर कसे होणार? आईने आजवर खस्ता खाल्ल्या, लहानाचे मोठे केले. तीच आई लग्न झाल्यावर विषयाच्या आड येऊ लागली आणि म्हणून वैऱ्यासारखी वाटू लागली. वास्तविक दोघांच्याही देहात फरक होण्यासारखे असे काहीच नाही, पण वृत्तीत बदल झाला. विषयातच मी गुंतून राहू लागलो. याला काय करावे? मी सुखी कशाने होईन हे आपण आपल्या कल्पनेनेच ठरवले. पण या जगात पूर्ण सुख किंवा पूर्ण दुःख असे काही आहे का? जे खरे असेल किंवा खोटे असेल याची आपल्याला खात्री नाही, त्या बाबतीत आपण रिकाम्याच कल्पना करीत बसतो. दुसरा मनुष्य ज्यावेळी आपल्याला त्रास देतो त्यावेळी त्यामध्ये पन्नास टक्के ही आपली कल्पना असते, बाकी उरले पन्नास टक्के. त्याबद्दल त्याने दिलेला त्रास मी करून घेणार नाही ही वृत्ती असावी, म्हणजे संपलं.
आपली वृत्ती सारखी बदलते आहे आणि जगही सारखे बदलते आहे. त्यामुळे अमुक परिस्थितीमुळे सुख किंवा अमुक परिस्थितीमुळे दुःख होते हे वाटणे खरे नव्हे, कारण सुखदुःख अस्थिर असते. शास्त्रांचे नियम हे वृत्तीला स्थिर करतात. भजन, पोथी वाचन, मंदिर बांधणे वगैरे गोष्टी जर वृत्ती सुधारण्यासाठी न केल्या तर ती नुसतीच करमणूक होते, त्यापासून खरा फायदा होत नाही. आगगाडी रोज काशीला जाते, पण तिला काही काशी यात्रा घडत नाही. यात्रा घडते ती आत बसलेल्या लोकांना. गंगा स्नान, विश्वेश्वराचे दर्शन वगैरे आतल्या लोकांना घडते. त्याचप्रमाणे देहाने नुसता पूजापाठ वगैरे करून परमार्थ घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. भगवंताचे रूप सारखे समोर ठेवता येणार नाही, पण त्याचे रूप लक्षात आले नाही तरी आपण त्याचे नाम घेतो हे लक्षात राहिले तर वृत्ती सुधारेल. आपल्या डोळ्यात अगदी बारीक कण गेला तरी तो खुपतो. त्याहीपेक्षा वृत्ती सूक्ष्म असते, ती भगवंतालाच कळते. म्हणून त्याच्यापाशी लबाडी चालत नाही. विषयाचा भोग आला असता जो त्याच्यामध्ये गुंतत नाही त्याच्यावर भगवंताची खरी कृपा झाली असे समजावे. भगवंतापासून वेगळे न राहणे, त्याचे विस्मरण न होऊ देणे, त्याच्या स्मरणात राहणे, त्याच्या नामात राहणे, यात खरे समाधान, शांती आणि सुख आहे. वृत्ती स्थिर होणे, शांत होणे याचे नाव समाधान आणि भगवंताकडेच वृत्ती सारखी राहणे याचे नाम समाधी होय. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
<laughs> महाराज इथे आपल्या सर्वांच्याच वृत्तीबद्दल सांगतात. खरंच आपली वृत्ती सातत्याने बदलत असते ना, ती स्थिर असतेच कधी. आणि खरं तर अशी ही सतत बदलणारी वृत्तीच आपल्या साधनेत अनेक अडथळे निर्माण करते. पण खरं सांगायचं म्हटलं तर आपण ज्या काही गोष्टींचा आपल्याला त्रास करून घेतो ना, त्यात पन्नास टक्के भाग हा आपला असतो, आपली वृत्ती असते, आणि राहिलेले पन्नास टक्के ही दुसऱ्याचा भाग असतो. पण आपण जर असं ठरवलं की दुसऱ्याने दिलेला त्रास मी मुळात करूनच घेणार नाही, तर मग भाग झालाच की. पण आपण तसं करत नाही. आपण आपल्या या वृत्तीला चिकटून राहतो आणि त्यानुसारच आचरण करत राहतो. तसंच महाराज म्हणतात की जसं पोथी वाचणं किंवा पूजापाठ करणं, भजन करणं, कीर्तन करणं, या गोष्टी आपण जर नुसत्या वरकरणी केल्या पण मुळात त्यामुळे आपल्या वृत्तीत काही बदल झाला नाही तर आपण परमेश्वराला कसं साधू शकू?
त्यामुळेच आपण मुळात या गोष्टी आचरणात आणणं आणि आपल्याला त्या परमेश्वराच्या चरणी लीन करणं आणि आपल्या वृत्तीला स्थिर करणं हे मुळात गरजेचं आहे. तरच आपल्याला आपल्या परमेश्वराचं खरं स्वरूप कळू शकेल, आपल्याला आपला परमेश्वर साध्य करता येऊ शकेल. आणि ही वृत्ती स्थिर करण्यासाठी अर्थातच साधन जे आहे ते आहे नाम. आणि असं नाम सातत्याने घेत राहिल्यानेच आपली वृत्ती स्थिर होईल आणि अशा प्रकारेच आपण आपल्या परमेश्वराला प्राप्त करू शकतो. म्हणूनच आपण पुन्हा पुन्हा त्या गुरुच्या चरणी हीच प्रार्थना करूया की आम्हाला आमची वृत्ती शांत करण्यासाठी, स्थिर करण्यासाठी तुझं नाम सातत्याने घेण्याची सद्बुद्धी लाभू दे. श्रीराम जय राम जय जय राम. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.